सातारा जिल्ह्यातील ठळक घडामोडी पाहण्यासाठी चॅनल आत्ता सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक व शेअर करा. धन्यवाद. सातारा प्राथमिक शिक्षक बँकेचा शतक महोत्सवी समारंभ मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या प्रमुख उपस्थितीत व ज्येष्ठ नेते खासदार शरद पवार यांच्या अध्यक्षतेखाली रविवार दिनांक 22 सप्टेंबर रोजी सकाळी 10 वाजता जिल्हा परिषदच्या यशवंतराव चव्हाण बहुउद्देशीय सभागृहात होणार असल्याची माहिती बँकेचे चेअरमन किरण यादव व व्हाईस चेअरमन शहाजी खाडे यांनी दिली. सातारा जिल्ह्यात गेल्या 15 दिवसामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी 5 खून झाले. एकामागे एक घडलेल्या या खुनांच्या मालिकेने सातारा, कोरेगाव, कराड, फलटण, माण तालुके हादरले आहेत. सातारा जिल्हा परिषदच्या प्राथमिक शिक्षक विभागाने प्राथमिक शाळेतील विद्यार्थ्यांना विविध नाविन्यपूर्ण खेळांमध्ये गोडी लागावी, खेळातून विद्यार्थी तंदुरुस्त व्हावेत यासाठी नाविन्यपूर्ण असा मिशन खेलो सातारा हा उपक्रम या शैक्षणिक वर्षापासून सुरू केला आहे. त्यासाठी जिल्ह्यातील 90 प्राथमिक शाळांची निवड करण्यात आली आहे. झेडपीच्या या अनोख्या उपक्रमामुळे विविध खेळांमध्ये विद्यार्थ्यांना वाव मिळण्यास मदत होणार आहे. सातारा शहर परिसरामध्ये कायदा आणि सुव्यवस्थेचा भंग करणाऱ्या 30 जणांवर गुन्हे नोंद करण्यात आले आहेत. तसेच ध्वनी प्रदूषण कायद्याचे उल्लंघन करणाऱ्या 20 डॉल्बी चालकांच्या विरुद्ध गुन्हे नोंद करण्यात आले आहेत. याविषयीची खटले उपविभागीय पोलीस अधिकाऱ्यांच्या वतीने न्यायालयाकडे प्रस्तावित आहेत, अशी माहिती शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक राजेंद्र मस्के यांनी दिली. कत्तल करण्याच्या उद्देशाने क्रूरपणे डांबून ठेवलेल्या 21 जनावरांची पोलिसांच्या मदतीने सुटका करण्यात आली. कराड येथील बाजार समिती आवारात असलेल्या एका शेडमध्ये छापा टाकून ही कारवाई करण्यात आली. विधानसभा निवडणुकीसाठी सातारा जिल्ह्यातील काँग्रेसने दंड थोपटले असून महाविकास आघाडीत आपल्या वाट्यालाही समाधानकारक जागा मिळवण्यासाठी सातारा जिल्ह्यातील नेतेमंडळी आक्रमक झाले आहेत. त्याचा प्रत्यय पुणे येथे पक्षाच्या झालेल्या बैठकीत आला. वाई, कराड दक्षिण आणि माण-खटाव हे 3 मतदारसंघ महाविकास आघाडीने काँग्रेसला सोडावेत अशी आग्रही मागणी सातारा जिल्ह्यातील काँग्रेस पदाधिकाऱ्यांनी पक्षश्रेष्ठींकडे केली.
राज्याच्या विकासात सर्व स्तरातील कामगारांचे मोठे योगदान आहे. या कामगारांच्या कल्याणासाठी आणि त्यांना बळकटी मिळावी यासाठी महायुती शासन खंबीर असल्याचे प्रतिपादन राज्याचे कामगार मंत्री डॉ. सुरेश खाडे यांनी केले. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेची रक्कम दरमहा 1,500वरून 3,000 करण्याचा शासनाचा प्रयत्न असल्याचेही त्यांनी स्पष्ट केले. साताऱ्यात सुट्टीवर आलेल्या जवानाचा अपघाती मृत्यू. सातारा जिल्ह्यातील दुर्दैवी घटना. सुट्टीवर घरी आलेल्या इंडो तिबेट बॉर्डर पोलीस दलातील जवान विजय क्षीरसागर सोनावणे, राहणार विरमाडे, वय 37, तालुका वाई यांचे आणेवाडी टोलनाक्याजवळ अपघाती निधन झाले. गणपती विसर्जन मिरवणुकीनंतर विरमाडे येथून सातारा येथील घरी जात असताना हा अपघात झाला. कराड उत्तर विधानसभा मतदारसंघात मतदार यादी शुद्धीकरण कार्यक्रमाअंतर्गत झालेली बोगस मतदार नोंदणी रद्द झाली पाहिजे व बोगस नोंदणी करणाऱ्या व्यक्तीवर कारवाई करावी अशी मागणी करत कराड उत्तर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीने मतदार नोंदणी अधिकारी तथा उपविभागीय अधिकारी अतुल म्हेत्रे यांच्याकडे निवेदन देण्यात आले. साताऱ्यात विसर्जन मिरवणुकीत लेझर बीम लाईट वापरणाऱ्या 8 जणांवर गुन्हा नोंद करण्यात आला. पोलीस प्रशासनाचा मंडळांना दणका. युनेस्कोद्वारा जागतिक वारसा स्थळ यादीत समावेश होण्यासाठी एक पथक राज्यातील किल्ल्यांची पाहणी करत असून या पार्श्वभूमीवर प्रतापगडावर स्वच्छता अभियान राबवण्यात येत आहे. या अभियानाचा प्रारंभ मुख्य कार्यकारी अधिकारी याशनी नागराजन यांच्या हस्ते करण्यात आला.